नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण महाराष्ट्रीयन वधूसाठी पारंपरिक दागिन्यांचे मार्गदर्शन पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. अलंकारिक नाकाच्या अंगठ्यांपासून, अलंकारिक अंगठ्यांपासून ते रत्नांनी जडवलेल्या हाताच्या पट्ट्यापर्यंत महाराष्ट्रीयन वधूचे दागिने तिच्या संस्कृतीचे सारं प्रतिबिंब करतात. महाराष्ट्र जो त्यांच्या शूर योद्ध्यांसाठी, समृद्ध इतिहासासाठी आणि हिरवळीच्या प्रदेशासाठी ओळखला जातो, त्यांची एक विशिष्ट उत्साही आणि उत्सवी संस्कृती आहे. या राज्याचे रंग आणि कारागिरीवरील प्रेम आलिशान पैठणी साड्यांमध्ये दिसून येते आणि भारताच्या इतर भागांमध्ये महाराष्ट्रालाही सोन्याचे अतूट प्रेम आहे आणि आपली वधू अनेकदा या धातूंपासून बनवलेल्या उत्कृष्ट दागिन्यांचे तुकडे परिधान करत असते. जर तुम्ही महाराष्ट्रातील वधू असाल आणि तुमच्या मोठ्या दिवशी पारंपरिक लूक दाखवू इच्छित असाल तर येथे एक जलद दागिन्यांचा मार्गदर्शन आहे जो तुम्हाला सर्वोत्तम निवडी करण्यास मदत करेल. ब्राह्मणी नथ. महाराष्ट्रीयन दागिन्यामध्ये एक ब्राह्मणी नथ सोने, मोती आणि मणींनी बनवलेला असतो आणि महिला शुभ किंवा उत्सवाच्या दिवशी ते घालतात. मोहनमाळ. सोन्याच्या मण्यांपासून बनवलेला सुंदर व बहुमुखी मोहनमाल महाराष्ट्रीयन महिला खास प्रसंगी घालतात आणि झुलणाऱ्या कानातल्यांसह देखील जोडल्या जातात. ठुशी. वेगवेगळ्या आकाराच्या सोन्याच्या मण्यांपासून बनवलेला चोकर नेकलेस ठुशीमध्ये मऊ धागा असल्याने तो समायोजित करता येतो आणि परिधान करण्याच्या सोयीनुसार समायोजित करता येतो. कोल्हापुरी साज. महाराष्ट्रातील कोल्हापूर प्रदेशातील येणारा आकर्षक कोल्हापुरी साज सहसा वराच्या कुटुंबाकडून वधूला भेट म्हणून दिला जातो आणि त्यात 21 पाने पेंडल असतात. त्यापैकी 10 पाने भगवान विष्णूंच्या वेगवेगळ्या रूपांचे चित्रण करतात. अंबाडा. महाराष्ट्रीयन बन पिन म्हणून ओळखला जाणारा अंबाडा हा घन सोन्यापासून बनवलेला चक्रकोरी आकाराचा रत्न आहे. तो समृद्ध रंगाच्या काचेच्या मुलामात चढवलेल्या रंगाने देखील सजवलेला आहे. तो रंगाचा एक वेगळा ठसा उमटवतो. मंगळसूत्र. लग्नाच्या दागिन्यांच्या पेटीत एक अत्यंत आवश्यक असलेले मंगळसूत्र हे काळ्या आणि सोन्याच्या मणांनी बनवलेला एक पवित्र हार आहे, ज्यावर सोन्याचे बनवलेले किंवा रत्ने जडवलेले एक गुंतागुंतीचे लॉकेट असते. कुड्या. त्यांच्या साधेपणात आश्चर्यकारक कुड्या हे बहुमुखी दागिने आहेत जे मराठी महिलांना खूप आवडतात. हे स्टेटमेंट मोती आणि सोन्याचे कानातले साड्यांसोबत चांगले जुळतात आणि उत्साहाच्या प्रसंगी देखील परिधान केले जाते. कान. सोन्यापासून बनवलेला व कुंदन किंवा रंगीबेरंगी मुलामा चढवलेल्या वस्तूंनी सजवलेला हा कानाचा एक आकर्षक दागिना आहे जो महाराष्ट्रीयन महिला सणामध्ये देखील घालतात.
राणीहार. महाराष्ट्रीयन वधूच्या संग्रहातील सर्वात आकर्षक वस्तूंपैकी एक म्हणजे राणीहार. हा हार एक अलंकृत हार आहे, ज्यामध्ये मोत्याच्या तारांचे 3 थर आणि रत्नजडित पेंडेल आहे. बाकी एक नाजूक सोन्याचा रत्नजडित जो वधूच्या हातामध्ये बसवता येतो. बाकी फक्त खास प्रसंगीच परिधान केला जातो आणि अनेक वधू त्यांच्या मोठ्या दिवशी त्यांना पसंती देतात. बाकी म्हणजेच बाजूबंद. बुगडी. महाराष्ट्रीयन महिला कानाच्या वरच्या भागात टोचण्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या बुगाडी कानात असतात. ते नाजूक कानातले असतात, जे चमकदार रत्ने आणि मोत्यांनी जडवलेले असतात. चुडा पिचोडी. विवाहित महाराष्ट्रीयन महिलांनी परिधान केलेल्या हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या. चुडा प्रत्येक वधूसाठी आवश्यक असतो. तथापि मोठ्या दिवशी उत्सवाच्या लुकसाठी या काचेच्या बांगड्या जड सोन्याच्या बांगड्यांसोबत जोडल्या जातात. जोडवी. चांदीच्या अंगठ्यांचा एक जोडी जो मधल्या पायाच्या बोटावर घातला जातो. हा वराच्या आईने वधूला भेट म्हणून दिला जातो आणि नवीन कुटुंबात तिच्या प्रवेशाचे प्रतीक आहे. मुंडवळ्या. लग्न समारंभात वधू आणि वर दोघेही कपाळावर हा खास महाराष्ट्रीयन लग्नाचा अलंकार घालतात. मुंडवळ्या सामान्यतः सुंदर मोती आणि सोनेरी मणींनी बनवले जातात आणि वधू आणि वर यांच्यातील एकतेचे प्रतीक म्हणून दोन धागे असतात. तन्मणी. मोत्यांनी बनवलेला चोकर नेकलेस आणि मध्यभागी रत्नजडित लॉकेट. तन्मणी भव्यतेचे प्रतीक आहे. तोडे. महाराष्ट्रीयन महिलांसाठी अवश्य असलेले पाहिजे असे तोडे म्हणजे जड सोन्याच्या बांगड्यांचा एक जोडी, ज्यामध्ये गुंतागुंतीचे डिझाईन असतात, जे बांगड्यांभोवती फिरतात. पुतळी हार. रेशमी वेणीच्या पटवा दोरीपासून बनवलेला हार आणि देवी लक्ष्मीची प्रतिमा असलेल्या अनेक सोन्याच्या लॉकेटपासून बनवलेला हा हार महाराष्ट्रीयन वधूच्या दागिन्याच्या पेटीत एक विशेष स्थान आहे. लग्नाच्या दागिन्याच्या पेटीत एक अत्यंत आवश्यक असलेले मंगळसूत्र हे काळ्या आणि सोन्याच्या मण्यांनी बनवलेले एक पवित्र हार आहे, ज्यावर सोन्याचे बनवलेले किंवा रत्ने जडवलेले एक गुंतागुंतीचे लॉकेट आहे. कुड्या. त्याच्या साधेपणात आश्चर्यकारक कुड्या हे बहुमुखी दागिने आहेत, जे मराठी महिलांना खूप आवडतात. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे महाराष्ट्रीयन वधूसाठी हे पारंपरिक प्रकारचे दागिने असतात. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशीच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.